स्वागत आहे तुमचं Sujata's Spices या चॅनलमध्ये. तरी आजपासून श्रावण महिना चालू होत आहे, तरी आपण श्रावण स्पेशल सिरीज चालू करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज श्रावण स्पेशल आपण आज मुगडाळीचा शिरा बघणार आहोत. तर आपण मुगडाळीचा शिरा करणार आहोत. मुगडाळ तर आपण 1.5 वाटी मुगडाळ घेणार आहोत. डाळ व्यवस्थित धुवून आपण तिला 10-15 मिनिटासाठी सुकून घेणार आहोत. आपण ही मूग डाळ धुवून घेतली आहे. व्यवस्थित तिला पसरवून 10 ते 15 मिनिटासाठी सुकून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण पुढची कृती करणार आहोत. आपली डाळ 10 ते 15 मिनिटं सुकलेली आहे. तर आता ही आपण भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. तर आपण शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा रवा, 1 चमचा वेलची आणि ते काजू बदाम मी माझ्या चॉईसप्रमाणे घेतलेले आहेत आणि 400 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे, जिंबीला आणि थोडी मी घालणार आहे. 1 चमचा, 1 वाटी तूप आणि 3 वाट्या दूध घेतलेली आहे. मूग डाळ आपण मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घेऊया. ही डाळ एकसारखी भाजून झालेली आहे. तरी डाळ भाजण्यासाठी मला 7 ते 8 मिनिटं लागलेली आहे. ही आता आपण गॅस बंद करून थोडी थंड करून घ्यायची आणि मग मिक्सरला रवा अशी बारीक करून घ्यायची, एकदम क्विक करायचा नाही. आपण 2 चमचे तूप घालून घ्यायला, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट व्यवस्थित परतूया. ड्रायफ्रूट आपलं भाजी झाले, आपण ते काढून घेऊया.
त्याच तुपामध्ये आपण रवा 1 चमचा आणि बेसन हे व्यवस्थित परतून घेऊ. आणि त्याच्यामध्ये अशी डाळ वाटून घेतली ती घालून. त्यामध्ये आणखीन आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. आणि व्यवस्थित डाळ आणखीन आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप थोडं जास्त लागतं उकडायचा शिरा बनवण्यासाठी. आता आपण ही व्यवस्थित भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपण पहिलं कृती करूया. ते डाळ व्यवस्थित भाजून झालेले आहे. असा कलर यायला पाहिजे लालसर. आता आपण डाळ भिजून घेतलेली नाही, मग आता आपण पट्ट्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून देऊया. पाणी पूर्ण डाळ शोषून घेईल, अशी सुकी होईल. पाणी शोषून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 3 कप दूध टाकूया. दूध टाकल्यामुळे हे चांगलं मिश्रण पातळ झाले नाही, तरी काय ते व्यवस्थित शोषून ते दूध घेईल. व्यवस्थित घालून घ्यायचा. आपण त्याच्यावर राहत्या ठेवून घेऊ. 9 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊया. ते व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर एकदम घालायची नाही, थोडी थोडी जेवढी लागेल तेवढीच घालायची.
1 चमचा तूप पण घालून घेऊया. आणि झाकण परत ठेवून. तो किंवा हलवा तयार झालेला आहे. हे आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आणि गोडशी पोह्याची पावडर टाकून घेतोय आणि हे जे उरलेलं तूप आहे 1 चमचा हे सुद्धा घालून. आता आपल्या खाण्यासाठी तयार आहे मुगाच्या डाळीचा हलवा. हे आता मुगाच्या डाळीचा शिरा किंवा हलवा खाण्यासाठी तयार झाला.